हॅलो नमस्कार. आज आपण मसाला अंडी ही रेसिपी बनवणार आहोत. यासाठी बघा मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अंडी सोडून घ्यायची आहेत. गर थंड पाण्यामध्ये अंडी सोडली तर नंतर ती फुटतात, तर गरम पाण्यामध्ये एकदा करून बघा. त्याच्यानंतर अंडी शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कवर करून ठेवायचे, म्हणजे अंडी त्याच्यामध्ये शिजून काय काय थोडंफार कच्चं राहिलं असेल तर शिजून जातं. आता आपल्याला मसाला काढायचा आहे. त्यामध्ये आपण अद्रक, लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि आपल्याला आवडत असेल तर काजू घाला. जर तुमच्याकडे काजू नसतील तर फुटाण्याची डाळ घातली तरी चालेल, कारण की काजू घातल्याने कसं ग्रेव्हीला एक थिकनेसपणा येतो आणि रिचपणा येतो. आणि दोन टमाटर घालून आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला मी वाटून घेते. त्याच्यानंतर मी जी अंडी शिजवून घेतली होती ना त्याची मी सालं काढून घेतलेली आहेत आणि त्याची मी एकामध्ये दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर तुकडे नसेल करायचं तर तसंही तुम्हाला ते सालं काढून त्याला कट मारून घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी एक भांडं गरम करून तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर ही अंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. त्याच्यावर मी थोडंसं हळद, मीठ आणि तिखट घालून अंडी फ्राय करून घेते. त्याच्यामुळे कसं एकदम ग्रेव्हीला एकदम छान टेस्ट येते. थोडंसं पाच मिनटं फ्राय झाल्यानंतर आपल्याला ही भांड अंडी काढून घ्यायची आहेत एका प्लेटमध्ये आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला परत थोडंसं तेल घालून आपल्याला ग्रेव्हीचा मसाला बनवायचा आहे. तर याच्यामध्ये बघा मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी मोहरी, जिरं, दोन तेजपत्त्याची पानं आणि भरपूर सारा कांदा कांदा मी दोन मीडियम दोन मोठे कांदे घेतले होते. तुम्हाला जर कांदा असा मोठा असा आवडत नसेल तर तुम्ही त्याची पेस्ट ग्रेव्ही पेस्ट करून तुम्ही तो घालू शकता. कांदा लालसर होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचे चांगलं. कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण मसाला बनवला होता ना तो भा घ्याय तो घालून घ्यायचा आहे आणि चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा मी मसाला हा जो वाटून घेतला होता तो घालून घेते आणि चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेते. हे बघा बघा त्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लाल गरम मसाले घालायचे आहेत. आपलं लाल तिखट, थोडीशी हळद आणि मीठ. आणि जर तुमच्याकडे अंडा मसाल्याचा जर मसाला असेल तर तोही तुम्ही घालू शकता. आणि त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा थोडं आज थोडंसं काजू घातल्यामुळं कसं ग्रेव्हीला थोडंसं घट्टसरपणा येतो, तर त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चांगलं परतून पाच मिनटं कवर करून ठेवायचं आहे, म्हणजे एकदम त्याला चांगलं तेल सुटेल. हे बघा, पाच मिनटानंतर एकदा परत बघायचं आहे, आपली ग्रेव्ही एकदम छान शिजलेली आहे, थोडंसं घट्टपणा आलेलं आहे. तर आपल्याला अजून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत पाच मिनटासाठी कवर करून ठेवायचं आहे. तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट ग्रेव्ही करायची बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे बघा, मी परत त्याला कवर करून ठेवते पाच मिनटासाठी. आता आपली ग्रेव्ही पूर्णपणे शिजून शिजलेली आहे. आता याच्यामध्ये जे मसाले मी सॉरी जर का अंडी मी तेलामध्ये परतून घेतली होती ती आपल्याला एक एक करून ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा, हा अंडा मसाला खूप टेस्टी लागतो, तुम्ही एकदा करून बघा. अशा प्रकारे मी पूर्ण अंडी आणि घालून घेतलेली आहेत आणि पाच मिनटं कवर करून ठेवलेली आहेत. पाच मिनटानंतर परत परत बघा, बघा कलर खूप किती छान आलेला आहे. आता आपल्याला ही अंडी हळूवर परतून घ्यायची आहेत, म्हणजे नाही तर त्याचा जो आतला येलो पिवळा गाभा असतो ना तो निघून जाईल. तर हळूसर परतून घ्यायचं आणि परत त्याला पाच मिनटासाठी कवर करून ठेवायचं चांगलं शिजण्यासाठी. बघा, तुम्ही रेसिपी एकदाही ट्राय करून बघा, खूप छान लागते. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप टेस्टी लागते आणि काजू घातलेले असतात ना त्यामुळे रिचपणा त्याचा जास्त येतो. अशा प्रकारे आपण पूर्ण अंडी परतून घेतलेली आहेत आणि त्याला प परत एकदा कवर करून ठेवायचं. जर तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर ती घाला. माझ्याकडे थोडीशी कस्तुरी मेथी होती तर मी वरून त्याला घातलेली आहे आणि त्याला पाच मिनटं परत कवर करून ठेवायचं. अशा प्रकारे आपला मसाला बघा, अंडा मसाला तयार झालेला आहे, खूप छान लागतो. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.